आत्ताच मी संतोष जी मान देशमुख यांच्या पीडित परिवाराला भेट घेतली आणि त्या परिवाराच्याकडनं जाणून घेतलं नेमका काय प्रकार झालेला आहे आणि केवळ बीड जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला मान खालायला खाली घालायला लागेल असा प्रसंग या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टपणे केस चालली पाहिजे जसं निर्भयाचं झालं होतं त्याच पद्धतीने लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे आणि कायदा तर आपण हातात घेऊ शकत नाही लोकांची ते इथल्या मागणी आहे की रस्त्यावर फाशी द्या वगैरे परंतु ते होऊ शकणार नाही हे आपल्याला शक्य नाही आहे परंतु मला असं वाटतं की याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामधला निर्णय झाला पाहिजे एस आय टी स्थापन झाली पाहिजे आणि सोमवारी अधिवेशन आमचं पार्लमेंटचं संपलं की मी स्वतः प्रधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतः जाऊन त्यांची मागणी करीन काल मी त्यांना पत्रही दिलेलं आहे परंतु लवकरात लवकर होणं हे त्याला गरजेचं आहे कारण वेळ गेला की त्याचा अर्थ राहणार नाही काही आरोप की विलंब केला आणि यामुळेच सरपंचाची अपहरणाची घटना तात्काळ पोलिसांना त्यांच्या ता ता परिवारांनी सांगितलं मी त्याची माहिती घेते कारण मी आता एस पी साहेबांना बोलले मी त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कॉमेंट करू शकत पण पोलिस खात्याला मी आवाहन करेन की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची होता कामा नाही या प्रकरणामध्ये आहे मला असं वाटतं की राजकारण ह्याच्यामध्ये आणलं तर आपल्या ज्याला न्याय देण्यासाठी आपण सगळी लढाई करतोय ती लढाई बाजूला राहील आणि मग राजकारण चालू होईल राजकारण ह्याच्यात आणणं आणलेलं बरं असं मला वाटतं सी आय डीची ची मागणी केलेली होती ती मंजूरही झाली होती मात्र आता पुन्हा एकदा वेगवेगळ्या चौकशीच्या मागण्या सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे तुम्ही परिवाराशी बोललात काय त्यांचं म्हणणं काय परिवाराचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त न्याय हवा आम्हाला काय सी बी आय घेता एस आय टी करता फास्ट ट्रॅग कोड करता काय आम्हाला ते काही कळत नाही फक्त आम्हाला आमच्या भावाला न्याय मिळवून द्यायचा आहे हीच त्यांची मागणी आणि तीच आमची भूमिका राहणार आहे पोलिसांना दिलेलं अल्टिमेटम आज कालच संपलेलं आहे मात्र पोलिसांनी अद्यापर्यंत विवरित आरोपींना अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही या संदर्भात काय म्हणतो पोलिसांशी मी आत्ता बोलले त्यातल्या तीन आरोपींना ते म्हणाले आम्ही अटक केली आहे बाकीच्यांचं आमचा शोध चालू आहे असं ते म्हणतात त्यामुळे आम्ही त्याच्या पाठपुरावा करण्यापलीकडे आपल्या कोणाच्या हातात काही नाही